आलेली आहे ती प्रतिक्रिया आपण पाहूया. ठाकरेंसाठी, शिवसेनेसाठी ही निवडणूक प्रचंड महत्वाची. संजय राऊत काय म्हणतात आपण पाहूया.
या शिंदे शिवसेना आणि फडणवीसांना
बघा, अद्याप आज सकाळपर्यंत किती टक्के मतदान झालंय हे आकडे आले नव्हते. मुंबई असेल, अन्य महानगरपालिका, किती टक्के मतदान झालं, किती लोकांनी मतदान केलं मुंबईत? एक कोटी फार तर. पण किती टक्के मतदान झालं हे निवडणूक आयोग सांगत नव्हतं. पण एक्झिट पोल टक्केवारीच्या आधी आले, जणू वाटच बघत होते. आणि मतदान काही ठिकाणी मतदान सुरू असताना आले, काही ठिकाणी रांगा लागलेल्याच होत्या, मतदान सुरू होतं आणि यांचे एक्झिट पोल आले. येऊ द्या ना, काय हरकत नाही. एक्झिट पोल येऊ द्या, अजून काही पोल येऊ द्या. लोकांनी मतदान केलेलं आहे. मतदानात ज्यांना घोटाळे करायचे त्यांनी ते केलेले आहेत. प्रचंड पैशाचं वाटप नक्कीच झालेलं आहे, शाई पुसली गेलेली आहे. तरीही आम्ही खात्रीनं सांगतो, निकाल लागू द्या, मतमोजणी सुरू होऊ द्या. तमाम मराठी माणसांना, मुंबईकरांनी शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar यांच्या युतीला मतदान केलेलं आहे. काल.
तर एकोणतीस महानगरपालिकांचा महानिकाल आपण थोड्याच वेळात एबीपी माझावरती बघणार आहोत. पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, पण मतदानाची अश्विन जी टक्केवारी आहे.